नमस्कार मी पंजाब डक आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतात आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे खास करून म्हणजे आज तीस जुलैपासून ते एक ऑगस्टपर्यंत नंदुरबार धुळे कळवण नाशिक सटाणा नंदुरबार त्याच्यानंतर आपलं नगरचा काही भाग इकडला म्हणजे उत्तरेकडला त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अकोला परतवाडा ह्या पट्ट्यामध्ये अं एम पी बॉर्डरचा म्हणजे अमरावती ह्या पट्ट्यामध्ये आणखी दोन दिवस मध्ये थोडं पावसाचं वातावरण राहणारे सर्व दूर नाही पडणार पण भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्वी दरम्यान पश्चिम दरबार त्याच्यानंतर आपण काय करू मराठवाड्याकडून मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा वाशिम त्याच्यानंतर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणखीन आजच्या दिवस थोडं वातावरण राहणार आहे मात्र एक तारखेला माझ्या मराठवाड्यात ठिकठिकाणी असं चांगलं एक ऑगस्टला सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हांदा लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण ओळख पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे देखील देखील आज उद्याचे दिवस सरीव सरी त्या चालूच राहतील पण दोन तारखेपासून पाहिजे पश्चिम महाराष्ट्राकडे दोन ऑगस्टपासून तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर काय करायचं आपण पूर्व पूर्व आणि पश्चिमेदर सहाणपास अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर अकोला यवतमाळ बुलढाणा अमरावती या भागामध्ये पूर्व आणि पश्चिम म्हणजे सांगण अकरा जिल्ह्यामध्ये तिकडं आणखीन एक तारखेपर्यंत थोडं ढगाळ वातावरण आणि ढगाळ तुळक तुळक ठिकाणी पाऊस देखील असणार आहे पण दोन तारखेला मात्र चांगलं असं सूर्यदर्शन होणार आहे दोन तारखेपर्यंत ते आठ आठ ऑगस्टपर्यंत चांगलं सूर्यदर्शन करणार आहे म्हणून तुम्ही ती शेतीची कामे आठवा त्याच्यानंतर कोकणमध्ये सांगायचं झालं तर सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे हे कोकणपट्टीचा पाऊस माता, ससरी उसरी माता दा दा थे, थे मा त्या सरीव सरी मात्र दहा दहा मिनिटाच्या पाच पाच मिनिटाच्या कोकणातल्या सरी चालू राहतील म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये बेळगाव निपाणी त्या भागात देखील म्हणजे दे हे सरीव सरी थोड्या फार येणार आहेत म्हणून कर्नाटकच्या शेतकऱ्याने हे देखील अंदाज घ्यायचा पण राज्यात परत तुम्हाला सांगू इच्छितो की आता परत एक ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत काय होणार आहे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पावसाचा जोर कमी होणार आहे मग पाऊस नंतर राज्यात कधी शेतकऱ्याने कधी कामं करून घेतली ते ते तुमाला तुमाला आ, उ, तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही शेतीची कामे करा पण आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो की पाऊस कोणत्या प्रकारे कोणत्या भागात येणार आहे आठ ऑगस्टला तुम्हाला सांगतो कर्नाटकमध्ये बेळगाव कर्नाटकमध्ये बेळगाव जिल्हा त्याच्यानंतर निपाणी तालुका त्याच्यानंतर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर सोलापूर सातारा त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर इकडं सो आपलं पंढरपूर पंढरपूर लातूर धाराशिव बीड जा बीड त्याच्यानंतर इकडं परभणी नांदेड यवतमाळ चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये मात्र नऊ ऑगस्टनंतर नऊ दहा अकराच्या दरम्यान तिकडे चांगला पाऊस एक येणार आहे म्हणजे पावसाला सुरुवात होणार हे लक्षायचं आहे त्याच्यानंतर तो पाऊस परत काय होईल वाढत वाढत देखील जाणार आहे मग अंदाज लक्षात आहे त्याचा आपण नंतर अंदाज येऊ पण नऊ ऑगस्टला मात्र ह्या पट्ट्यामध्ये चांगला म्हणजे काय झालं पूर्व विदर्भामध्ये काय झालं ह्या पूर्व विदर्भाकडे खूप पाऊस पडला मग इकडला पट्टा राहिला होता तर आता निसर्ग आता काय होणार आहे म्हणजे ह्या इकडल्या पट्ट्याकडे नऊ नंतर कोणता परत एकदा सांगतो कर्नाटकमध्ये बेळगाव निपाणी तालुका त्याच्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर आहिल्यानगरचा दक्षिणेचा भाग त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा पूर्ण लातूर जिल्हा पूर्ण परभणी जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्ह्यात जामखेडपर्यंत त्याच्यानंतर इकडं नांदेड यवतमाळ या भागामध्ये हा पाऊस येणार आहे नऊ ऑगस्टनंतर म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात माता एक तारखेपर्यंत थोडं थोडा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस येणार आहे म्हणजे एकदम असा मोठा पडणार नाही अर्ध्या तासाचा एक घंट्याचा म्हणजे वीस मिनिटाचा पाच मिनिटाचा अशा सरी माता आणखी दोन दिवस वातावरण राहणार आहे जालना जिल्ह्यात देखील आज देखील बऱ्याच ठिकाणी थोडं थोडं विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे संभाजीनगरकडे कर विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे अचानक वातावरणाबद्दल झालं तर लगेच एक आहे